जिथे पैसे असतात, पैशाचे व्यवहार चालतात, तिथे तू समाजवादी आहेस, तू कम्युनिस्ट आहेस, तू भांडवलदार आहेस, याचा काही संबंध नसतो. पैसा हाच विचार असतो. तर एक लक्षात घ्या, तेव्हा लोकांनी म्हटलं होतं नाही, राघव बहलना कर्ज होतं, कर्जबाजारी झाले होते, ते कर्ज अंबानी टेक ओव्हर केलं. नाही, ही एक मोदींची पहिली टेस्ट होती, हे लक्षात घ्या. देशातलं सगळ्यात मोठं नेटवर्क अंबानींनी टेक ओव्हर केलं आणि तिथे हिंदूमध्ये सिद्धार्थ वरदराजनना निवडणुकीआधीच मोदींच्या सभेचा फोटो पहिल्या पानावर छापला नाही म्हणून राजीनामा द्यायला लागला होता. बाहेर हिंदूसारख्या वृत्तपत्रामध्ये राजीनामा द्यावा लागला होता हे निवडणुकीआधी. इथे तर अख्खच्या अख्खं नेटवर्क टेक ओव्हर केलं. तेव्हा लोक म्हणाले नाही, नेहमी होणार नाही, असंच आहे वगैरे. एक तर तुम्ही शरण या. मेसेज काय होता नरेंद्र मोदी आणि अंबानी युतीचा? तुम्ही शरण या, शरण नाही आलात तर आम्ही तुम्हाला खिशात टाकू. अर्थसत्तेच्या जोरावर, अर्थसत्ताही तुम्हाला नसेल तर ईडी, सीबीआय वगैरे आहे. हा मेसेज होता 2014 साली पहिला.